Hello everyone, good morning सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि सकाळ झालेली आहे इथे आणि मी व्हिडिओ शूट केला आणि सकाळचं वातावरण इतकं शांत असतं आणि खूप छान वाटतं. तर मांजर येऊन बसलेलं सकाळ सकाळ बाहेर आणि ते सकाळ सकाळच येतं. 6 वाजून गेले का ते मांजर येतं बाहेर आणि सारखा आवाज देत राहतं. तर इथे बघा पाऊस पडलेला रात्री आणि सगळं इकडं ओलं ओलं झालेलं. तर इकडे पाहू शकता हिरवंगार दिसतंय सगळं पावसामुळे. उन्हाळ्यात असं बघायला नाही भेटत आहे, पावसाळ्यातच हिरवंगार निसर्ग असा बघायला भेटतो आपल्याला. त्यानंतर मी सकाळीच तो व्हिडिओ बनवला, त्यानंतर बाकीचा व्हिडिओ मला काही बनवता आला नाही. त्यानंतर माझी आंघोळी झाली, देवपूजा झाली, घरातले काय नाश्ता वगैरे होता ते बनवून झालं. बाकीच्या ज्या गोष्टी होत्या त्या झाल्या छोट्या छोट्या घरातल्या. आणि त्यानंतर मला साफसफाई करायची होती, म्हणजे डीप cleaning करायची होती. तर मी चालू केलं ते करायला. तर आधी म्हटलं की स्टीलची मांडणी आहे माझी, ती मी घासून घेते आधी ताराच्या कात्याने, कारण मी दररोज पुसते ते काढून भांडी, पण कसं पाण्याचे डाग तसेच राहतात आणि ते खूप विचित्र दिसतं. आणि जेवणाच्या खोलीमध्ये आहे तर तेलाचे डाग पण दिसतात थोडेफार, म्हणजे तेलाचा राब बसतो म्हणतात ना, ते तशा प्रकारे ते चिकट चिकट होतं. आपण जे जेवणाच्या खोलीमध्ये काही असलं ना आणि कंटिन्यू आपण तिथे जेवण बनवतोय, बाजूला काय असलं तर तेल उडतंच कसंही, तर थोडेफार डाग असतात ते दररोज पुसण्याने काय जात नाही कोरड्या कपड्याने. तर मग आठवड्यातून एकदा नाही तर महिन्यातून दोनदा मी असं घासून घेते मांडणी, म्हणजे कसं व्यवस्थित दिसते आणि छान दिसते. तर मी आधी मांडणी घासून घेते कात्याने, त्याच्यानंतर मग ओल्या कपड्याने पुसते. 2-3 वेळ ओल्या कपड्याने पुसते आणि आपुनआप ती वाळून जाते, फक्त मी फॅन लावते. तर मी वरतून पण सगळं म्हणजे जे काय सामान होतं ते सगळं काढलं वरचं वगैरे, सगळं मांडणीतलं आणि तशी मी घासून घेतले. तर मला आज खूप सारं काम होतं, मला लोखंडी रॅक पण साफ करायचा होता, क्लीन करायचा होता. लोखंडी रॅकचं काय झालं माहिती आहे, आम्ही कलर दिलेला ना, तर कलर देऊन पण काय उपयोग झाला नाही.
म्हणजे सकाळ उठल्याच्या नंतर वैभवच्या पप्पाला कामाला जायचं असेल तर मग लवकर उठावं लागतं. तरी मी 5:30 वाजता उठत नाही लवकर, कारण एवढं लवकर उठलं ना तरी वैभवी मला उठून देत नाही, कारण ती रडत बसते.
तो कलर आहे तो ऑइल पेंट आहे, ते निघतो आता. आणि पावसामध्ये ना लोखंड खूप म्हणजे त्याच पाणी सुटतं लोखंडाला आणि थोडं पण त्याला पाणी लागतं कामा नये, लगेच चिकट चिकट होतं, म्हणजे पाणी सुटतं.
मग तिला घेण्यातच तिथं मला 1 तास जातो, म्हणून उशिराच उठते. जेव्हा ती गाढ झोपेमध्ये असते 6 वाजता मी तेव्हा उठते बरोबर. 6 वाजता उठली का मग बाकीची पण कामं व्यवस्थित होतात अगदी.
उन्हाळ्यात काही प्रॉब्लेम नसतो, फक्त पावसाळ्यातच हे होतं आहे जरा लोखंडाला ते पाणी सुटतं आहे.
आणि जर उशीर झाला मला 7 वाजले उठायला तर मग खूप घाई करावी लागते, कारण डब्बा बनवायचा असतो, वैभूला खायला बनवायचं असतं, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे असते, मग अशा गोष्टी असतात, त्याच्यामुळे उशीर लागतो, ते करायलाच उशीर लागतो.
तर तिथे मला म्हणजे ओलावा मी तिथे लागून देतच नाही. ते जरी पुसायचं झालं तरी मी कोरड्या कपड्याने पुसते. आणि वास लय विचित्र येतो लोखंडाचा पावसामध्ये ओलं झाल्यामुळं.
आणि लहान बाळ असल्यावर सगळ्यांनाच माहिती आहे, कामं करून त्याला पण सांभाळायचं असते, तर खूप धावपळ होते.
तर माझं बघा हे पुसणं चालू आहे मांडणी. आणि जे आतली जी बाजू आहे ना ती खूप आतून म्हणजे खालच्या बाजूने तिकडून हात घालून ती साफ करावी लागते, कारण अशी ते जे हे आहेत ना मध्ये मध्ये ते ताटं ठेवायचे, त्याच्यातून हात माझा जात नाही व्यवस्थित.
त्याच्यामुळे 6 वाजता उठले मी, 5-6 वाजता उठले आणि बरोबर बाकीची जी कामं होती ती आवरली. त्याच्यानंतर मला cleaning करायची होती, म्हणजे साफसफाई करायची होती, तर मी करायला घेतली. तसंच मी भिंतीवरचं पण जे
तर मला खूप हे करावं लागतं, मेहनत करावी लागते. तर बघा साफ करून झाले आणि मी पुढच्या कॅमेऱ्यातूनच शूट केलं आहे, कारण मला जमलं नाही शूट करायला, कारण खूप दमलेले मी आणि इच्छाच नव्हती व्हिडिओ वगैरे शूट करायची. पण म्हटलं की व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, कारण आपण या फील्डमध्ये काम करतो ते दररोज व्हिडिओ जाणं पण गरजेचं आहे. तर मी काय करते ते मी तुम्हाला शेअर करते. तर बघा किती पसारा त्याच्यामध्ये आहे रॅकमध्ये. पसारा म्हणजे माझे डब्बेच असतात आणि काय बाकीच्या गोष्टी. तिथे हेल्मेट आहे, ते हेल्मेट कधी तरी लागतं म्हणजे वैभूच्या पप्पाला, म्हणून मी ते खालीच ठेवलं आहे, वरती नाही ठेवत आहे, कारण वरची जी फले आहे ना ती खूप उंच आहे, माझा हात पुरत नाही, म्हणून ज्या काही गोष्टी लागतात ना ते मी खालीच ठेवते. तर मी आधी सगळे बरण्या वगैरे होत्या तर मी काढून घेते खाली आणि त्याच्यानंतर मग मी पुसणार होते. तर मला बरण्या घ्यायच्यात, मी आधी पण व्हिडिओमध्ये सांगितले, माझ्याकडे ह्याच बरण्या आहेत आणि ह्या बरण्या मी मेडिकल स्टोअर असतं ना तिथून मी विकत घेतल्यात. त्या मेडिकल स्टोअरमध्ये चॉकलेट्स वगैरे त्या डब्यांमधून येतात ना, तर ते लोकं ठेवतात आणि जेव्हा कोण येतं ना तेव्हा ते विकलं जातं. मला एक डब्बा त्यांनी 5 का 6 रुपयाला दिला. आता त्याला 3 वर्ष झाले, तर मी तेच वापरते. मी धुते ते आठवड्यातून, जसा वेळ भेटेल तसं मी धुते. पण आता पावसामुळे सध्या मी ते धुतलं नाही. धुवून 1 महिना झाला असेल मला, 1-2 महिने झाले असतील. मी फक्त पुसून घेते, इतकं घाण होत नाही ते. आणि मला घ्यायचे आहेत ते जे डबे असतात ना, सट असतो डब्यांचा, तो मला घ्यायचा आहे. त्याच्यात व्यवस्थित धान्य ठेवता पण येतं आणि ते व्यवस्थित दिसतं, अगदी उठून दिसतं. तर तुम्हाला वरती थोडंफार पसारा दिसत असेल, ते कपडे वाळत घातलेत मी, कारण पाऊस चालू असल्यामुळं बाहेर घालता येत नाही. तर खाली पण भांडी दिसत असतील, ती घासलेली भांडी मी खाली ठेवलेली, ह्याच्यातली मांडणीतली काढून, ती तुम्हाला दिसत असतील. आणि बाकीचा काही पसारा असेल ते इग्नोर करा, कारण मी साफसफाई करायला घेतले, त्याच्यामुळे सगळा पसारा दिसतोच घरामध्ये. तर माझं आज ठरलेलं की मी आज क्लीन करावं सगळं. आणि डीप क्लिनिंग मी महिन्यातून एकदा दोनदा करते डीप क्लिनिंग. ही दररोज होत नाही डीप क्लिनिंग, म्हणजे पूर्ण साफसफाई करणं, कारण आपण दररोज मी कचरा काढते ते वरतूनच काढते, फक्त काय मला दिसलं साफसफाई घाण तिथेच मी पुसते, जास्त सगळं काय ते काढून पुसत नाही मी, कारण तेवढं शक्य होत नाही. वैभव खूप त्रास देते. जसं मला जमतं, जर मला जमलं टाईम असलं तर मी तसं डीप क्लिनिंग करते, नाही तर मग नाही जमलं तर मग मी दिवस ठरवते की ह्या दिवशी मी सगळं काय ते क्लीन करेन. त्या दिवशी माझ्या म्हणजे बाकीची सकाळचे कामं सगळे झाले, फक्त हेच बाकी होतं, कपडे आणि भांडेच बाकी होते. तर म्हटलं की आधी क्लिनिंग वगैरे करून घ्यावे आणि मग नंतर ती बाकीची कामं करावी. आणि तसा पण त्या दिवशी पाऊस पण नव्हता, तर म्हटलं की ऊन पडलं तर आतलं सगळं काय ते करून घेते. कसं मग पावसाचं वातावरण असलं आणि पाऊस जर चालू असला मग बाहेरची कामं पण होत नाही, कारण बाहेर पावसामध्ये तर कामच होत नाही, त्याच्यामुळं पाऊस आला की थांबावं लागतं. तर म्हटलं पाऊस नाही तोवर आवरून घ्यावं पटापट. तर मी आवरत होते, तर वरचे 2 रॅक पुसून झाले आणि तो मी स्पीकर आहे तो मी तिथंच पुसून ठेवते आणि त्याच्यावर पण दररोज धूळ पडते. मी दररोज पुसते त्याला, ते दररोज पडते धूळ. आणि कुठून येते काय माहीत इतकी धूळ, पावसाचे दिवस चालू आहे तरी पण इतकी धूळ येते. आणि कसं होते, कोपऱ्या कोपऱ्यांमधून ना कोळिष्ट बसलेले असतात बारीक बारीक, आणि ते जाळी तयार करून ठेवतात तिथे, आणि ते खूप विचित्र दिसतं. तर मी पूर्ण कोपरा कोपरा पुसून घेतला आणि कोपऱ्याला जास्त हे असते, जाळे असतात, जास्त धूळ नव्हती, फक्त जाळेच असतात घरामध्ये. तर मला आज भिंत पण झाडायची होती, भिंतीवरचं जे कोळिष्ट वगैरे होतं ना ते काढायचं होतं. मी दररोज काढते, पण काय होतं माहिती आहे, दिवसाचं काढायला गेलं ना दिवसाचं दिसतच नाही कोळिष्ट. जेव्हा संध्याकाळ झाले आपण लाईट लावतो ना तेव्हा जाळ्या दिसतात थोड्या थोड्या कुठे आहेत. मग तिथं मी आठवून ठेवते की बाबा हा इथे इथे जाळ्या आहेत, उद्या सकाळी कचरा काढताना मी काढेन. तर नंतर दिसतच नाही सकाळी, रात्रीचंच दिसतात. तरी मी जाळ्या वगैरे काय ठेवत नाही घरामध्ये, कोळिष्ट वगैरे जिथं दिसेल तिथं मी ते काढून टाकते पटकन, कारण ते दिसायला पण विचित्र दिसतं. आणि असं म्हणतात ना की ते घरामध्ये नसावं, तर मी जिथं दिसेल तिथं मी ते साफ करत राहते. तर ह्या रॅकला जे समोरून मी साफ करते दररोज, फक्त जे बरणा ठेवते ना त्याची मागची बाजू आणि कोपरा कोपऱ्याने जरा जाळ्या होत आणि जरा खराब झालेलं ते मी फक्त हे करून घेतलं, पुसून घेतलं कोरड्या कपड्याने, कारण मी ओला कपडा नाही वापरला, कारण ओला कपडा वापरला ना तिथे आणखीन खराब होतं लोखंड असल्यामुळं. आणि कलर लावून तर काहीच उपयोग झाला नाही, कलर अजून मारायला पाहिजे त्याला आणि व्यवस्थित बसला पाहिजे, कारण पातळ बसल्यामुळं ना ते ऑइल पेंट असल्यामुळं ना निघतंय ते कलर आणि परत ते जंग पकडला आहे ना तिथून ओलावा निर्माण होतो तिथं पावसामध्ये. म्हणजे पावसाचे दिवस असल्यामुळं ना लोखंडाला असं पाणी सुटतं. तर रॅक व्यवस्थित आणि मजबूत आहे रॅक आणि त्याचा खूपच फायदा होतो, कारण भरपूर ज्या गोष्टी आहेत त्या रॅकमध्ये सेट झाल्या आहेत. म्हणजे बाकीची जी जागा आहे ना तिथं मोकळेपणा आहे, म्हणजे सगळे काय ते वस्तू त्याच्यावरच आहेत. तर त्याचा एक मेन म्हणजे मला फायदा झाला आहे. तर ह्या बघा माझ्या बरण्या, मी दररोज पुसत राहते ह्या बरण्या आणि आठवड्यातून एकदा दोनदा कधी वेळ भेटेल तेव्हा मी साफ करते ते. पण ह्यावेळी मला काय करायला नाही जमलं आहे, कारण पाऊस पण खूप असल्यामुळं नाही का बरण्या वगैरे न्यायला तर कसं असते, बरण्या जेव्हा आपण साफ करतो ना तेव्हा ऊन असलं उन्हात ठेवलं ना का व्यवस्थित हे का होतात, म्हणजे व्यवस्थित सुकतात. आणि पावसामुळे जरा मी थांबले, म्हटले की पाऊस गेल्याच्यानंतर बरण्या परत मी धुवायला काढणार आहे. तर त्यानंतर ते पुसून झाल्याच्यानंतर मग आता मी वरती लावून घेतलं सगळं. तर मी थोडं थोडं पुसून घेते, कारण थोडे जरी धूर राहिले तरी मग ते परत खराब दिसतं, म्हणून कोरड्याच कपड्याने ते पुसून घेतलं. आणि त्या दोन कलरच्या बरण्या आहेत त्या मी वापरण्यासाठीच ठेवल्यात, कारण फेकून नाही दिला, कारण चांगल्या मजबूत आहेत त्याच्यामुळे ठेवल्यात. मी त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं काय सामान असतं ते त्याच्यामध्ये मी ठेवते, म्हणजे साखर वगैरे काय जास्तीचं असेल मग त्याच्यामध्ये ठेवते, डाळी वगैरे असल्या तर. त्याच्यानंतर मग मिक्सर वगैरे पुसून घेतला. आणि मिक्सर मी जेव्हा वाटप करते तेव्हाच मी पुसून ठेवत असते, म्हणून ते जास्त खराब होत नाही. तेव्हाचे तेव्हा स्वच्छ केलेलं चांगलं असतं, म्हणजे जास्त मेहनत नाही लागत, साफ करायला नाही लागत. तर रॅक वगैरे ठेवून झाला आणि ते खाली पोते दिसत असतील, ते नाचणीचं पोतं आहे, कारण ते म्हणजे 10 किलो आहे म्हणून ते तिथं खालीच ठेवलं आहे, कारण आतमध्ये जागा नाही, म्हणजे बॅरलमध्ये आहे जागा पण तांदूळ असल्यामुळं बाहेरच ठेवलं आहे, कारण तांदूळ वगैरे घेता येत नाही. तांदूळ मी डायरेक्टली बॅरलमध्ये ओतलेत आणि इझी पडतं तांदूळ तसं घ्यायला, तर ते बाहेरच ठेवते मी नाचणीचं पोतं. आणि बाकीचं काय धान्य म्हणजे वैभूच्या शाळेतून अंगणवाडीतून जे धान्य भेटतं ते आहे. आणि ह्यावेळी धान्य वगैरे काय नाही भेटलं आहे, नुसतं ते सुकडी असतं, सुकडीसारखं ते 4 पोते भेटल्यात. आणि बाकीचं डायरेक्टली खिचडी बनवू शकतो असं खिचडीचं सामान भेटलं एकत्र करून, डाळ तांदूळ वगैरे सगळे एक मिक्सिंग आहे त्याच्यामध्ये. आधी गहू, साखर, डाळ वगैरे भेटायची, आता ते बंद केलं, आता वेगळं चालू केलं आहे. तर ते मी ठेवलं आहे बाहेर आणि आधीमध्ये देते वैभूला करून, तिला ते आवडतं. म्हणजे सुकडी म्हणतात ना, ते पाण्यातून गरम करून, म्हणजे कोमट पाण्यातून चांगलं सॉरी गरम पाण्यामध्ये चांगलं त्याला शिजवायचं गॅसवर आणि ते द्यायचं लहान मुलांना. तर ते आवडीने खाते ते, पण ते मला असं वाटत नाही की ते पचतं लहान मुलांना, कारण काय काय माहीत त्याच्यामध्ये लिहिलं आहे की हे आहे म्हणून त्याच्यामध्ये, पण काय माहीत आहे की नाही ते पण माहीत नाही. तर ते झालं सगळं व्यवस्थित लावून. ते मी खालीच ठेवलं आहे, कारण एकाच बाजूला ठेवलं आहे, कारण आतमध्ये कुठे ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळे तिथंच ठेवते मी. तर पुसून घेतला आधी किचनचा भाग सगळा पुसून घेतला, त्याच्यानंतर बाहेरचा भाग पुसते. आणि दररोज माझं पुसणं चालू असते, त्याच्यामुळे इतकी घाण नाही होत. फक्त आज फक्त काय ते मी झाडलं सगळं म्हणून जरा धूळ पडले, नाहीतर मग दररोज मी पुसतच असते कोबा. सकाळी म्हणजे कामं वगैरे आवरले तर पुसते, जर टाईम नाही भेटला तर मग दुपारी नाहीतर संध्याकाळी पुसते, पण शक्यतो सकाळचंच पुसून घेते. तर आमच्या मॅडमचं चाललेलं मस्ती करणं, तिला मी म्हणत होते की वरती बस, खाली येऊ नको, कारण फरशी जेव्हा पुसत असते ना तेव्हा ती ते ओल्या कोब्यावर ना पाय घसरतो, ते पडते, म्हणून खूप वेळ पडले ते, म्हणून मी तिला म्हणते की तू वरतीच बस. ती काय ऐकायला मागत नाही, तिला सारखं सारखं ओरडावं लागतं तेव्हा ती गप्प बसते, नाही तर ती गप्प नाही बसत. आणि खुर्चीची अवस्था बघा काय केले, पूर्ण खुर्चीचा जो बाजूचा एक हात असतो तो पूर्ण तोडून टाकला आहे त्याने, आणि खुर्ची पण आता पूर्ण तुटत आले. त्या खुर्चीसोबत मस्ती चालू असते तिची. तर मी ते पडदा खाली का घेतलेला, कारण व्हिडिओमध्ये काळोख येत होता त्याच्यामुळं. दरवाजा बंद करायला पाहिजे होता खरा माझे, मी नंतर दरवाजा बंद केला आहे ते नंतर कळलं मला, कारण दरवाजा मी लाईट लावलेले व्हिडिओमध्ये काळोख येत होता म्हणून, तिकडचा उजेड येत होता म्हणून व्हिडिओमध्ये म्हणजे काळपट दिसत होता व्हिडिओ. तर दरवाजा बंद केल्यावर तिकडचा उजेड बंद झाल्यावर इकडे बघा एकदम लाईटीचा उजेड मुळे पूर्ण क्लिअर दिसतंय. तर मी नेक्स्ट वेळ जेव्हा काय करायचं असेल तेव्हा लाईटच चालू करून व्हिडिओ बनवेन, कारण ते कळत नाही जेव्हा आपण व्हिडिओ वगैरे बनवत शूट करत असतो ना तेव्हा कळत नाही आपल्याला, आपल्याला वाटतं की व्यवस्थित दिसते, पण नंतर कळतं. तर म्हटलं जाऊ दे आता एवढा व्हिडिओ शूट झाला आहे, परत तेवढा कट करायचा आणि जीवावर येते एवढी <laughs> म्हणजे मेहनत तर नाही, फक्त व्हिडिओ चालू मोबाईलचं फक्त चालू करून ठेवतो, नंतर मग काय ती एडिटिंग वगैरे असते ती करते. जाऊ दे म्हटलं आता एवढं शूट झालं आहे तर ते दाखवावं. तर आज ब्लॉगिंग वगैरे करायला जमले नाही, फक्त सफाईचाच व्हिडिओ मी आज शूट केला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पण एक लाईक करा, आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या.